Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज ना मित्रांनो मी आलो कुडाळमध्ये आणि कुडाळमध्ये असलेलं केळबाई मंदिर, केळबाई मंदिराशिवाय ह्याच मंदिराच्या परिसरात असलेलं वेताळाचं मंदिर. आज मी आलो आहे कुडाळच्या केळबाई मंदिरात. तिथे असलेलं वेताळाचं मंदिर, दांडेकराचं मंदिर, नीतीचा चाळा अशी बरीच मंदिरं ह्या एका देवस्थानाला जॉईंट आहेत. तिथली संपूर्ण माहिती घेऊन तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो आहे. आज इथले असलेले मानकरी अध्यक्ष यांना घेऊन हा व्हिडिओ करतो आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती जावी. कुंभार समाजाचं प्रमुख देवस्थान आहे आणि ज्या ज्या लोकांना इतक्या लांबपर्यंत येता येत नाही किंवा दूर जाता येत नाही अशा लोकांसाठी पर्वणी आहे. आणि तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं कुडाळ आणि कुडाळ हे तर फेमस आहे आणि त्या कुडाळच्या इथे अगदी जवळ असलेलं हे केळबाईचं मंदिर, या ठिकाणी आला तर नक्की या. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे केळबाईचं मंदिर अतिशय सुंदर मंदिर आहे बघा. आणि ते कुडाळमध्ये, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, कुडाळ येथे असलेलं केळबाई मंदिर. हे बघा मित्रांनो, ही केळबाई देवस्थानाची बॅक साईड आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, हे केळबाईचं मंदिर आहे. एकदम भरपूर जुनं आहे असं मंदिर आहे. आणि आतलंही पोर्शन दाखवतो मी. म्हणजे कुडाळकर फॅमिलीचं असं त्यावेळेचं स्थान जे होतं त्याचा मोठा इतिहास आहे, तोही आपण इथले जे ग्रामस्थ आहेत किंवा मानकरी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. हे बघा, केळबाईचं देवस्थान आहे. हे बघा मित्रांनो, हे केळबाई देवीचं स्थान आणि खूप जुनं आहे. दर्शन घ्या, कारण ज्यांना इतकं लांबवर येता येत नाही त्यांच्यासाठी सगळी मेहनत चालू आहे. आणि आपल्या कोकणातली जितकी देवस्थानं आहेत तितकी मी एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतो आहे. चुकून राहिलं असेल तर क्षमा करा. इथेही पाषाणरूपी आहे.
आणि याची संपूर्ण माहिती मी इथले अध्यक्ष वगैरे जे आहेत किंवा मानकरी आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. आणि ही संपूर्ण मूर्ती आहे. कौल प्रसाद वगैरे होतात, त्याचाही जो काही इतिहास आहे किंवा त्याची जी काही माहिती आहे तीसुद्धा मी इथले जे अध्यक्ष वगैरे आहेत, मानकरी आहेत त्यांच्याकडनं तुमच्यापर्यंत पोचवीन. ज्यांना कोणाला इथे आर्थिक मदत करायची असेल किंवा इथे कौल प्रसाद करायचे असेल त्यांनी नक्की इथे या आणि ह्या केळबाई देवीच्या मंदिराला नक्की भेट द्या. हे बघा मित्रांनो, हे ब्राह्मणदेव मंदिर, ब्राह्मणाचे संपूर्ण स्थान आहे. हे बघा मित्रांनो, हे पूर्वेची नीत म्हणजे देव नीती मंदिर आणि ह्या मंदिरातच आहे केळबाईच्या. हे बघा, जवळून दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे पूर्वेचं महादेव दांडेकर म्हणजे दांडेकराचं जे स्थान असतं ते देवस्थान आहे या मंदिरातच. अशी क्वचित मिळतात मंदिरं. म्हणजे दांडेकराचं हे देवस्थान आहे. जे कोण दांडेकर समाजाचे असतील त्यांच्यासाठी दर्शन घेण्यासाठी इथपर्यंत आलो आहे. जर कोण असाल तर आपला Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या साईडला आलात कुडाळला तर इथे नक्की दर्शनाला या. हे बघा मित्रांनो, हे श्रीदेव वेतोबा मंदिर, जसं आरवलीमध्ये आहे तसं इथे मंदिर आहे, केळबाईचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि ही प्राचीन देवस्थान आहे जी दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. हे बघा, आणि हे बघा मित्रांनो, हे वेतोबाचं मंदिर आहे, म्हणजे केळबाईला जॉईंट असलेलं मंदिर आहे. तुम्हाला जवळून दर्शन दाखवतो, त्याची माहिती घेऊया आपण. हे बघा, हे वेतोबाचं देवस्थान आहे. हे बघा मित्रांनो, हे जे आहे, हे जे देवस्थान आहे ते भूतनाथाचं आहे. हे बघा, त्याच्यानंतर हे वारुळ रूपी जे आहे ते भावाईचं आहे आणि हे ओरिजिनल भावाईचं देवस्थान. त्याच्यानंतर हा गाडीवस ना, हे गाडीवस आहे इथे.
गाडी
बघा, प्रत्येक देवस्थानामध्ये गाडीवस वगैरे असतात. त्याच्यानंतर इथे जे आहे ते वेताळाचं देवस्थान आहे. बघा, अतिशय सुंदर आहे, जवळून दाखवतो. त्याच्यानंतर ही मायेचा पूर्वज आहे, मायेचा पूर्वज ना, मायेचा पूर्वज आहे.
मायाचा पूर्वज त्याचा त्याचा
आणि असे
हे वस आहेत सगळ्यांनी बलुतेदारांनी
आणि प्रत्येक गावातलं जे मंदिर असतं तिथे वस असतात, त्याप्रमाणे इथे ही संपूर्ण वसाचे सगळे देवस्थानं ठेवलेली आहेत. जवळजवळ साधारणतः 1 2 3 4 5 6 7 7 वसाची देवस्थानं आहेत इथे. आणि प्रत्येक देवस्थानामध्ये अशी वस ठेवलेले असतात, ते दाखवायचा प्रयत्न करतो आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे सुतारांचं देवस्थान आहे, कातवस, आणि त्यांचे वस आहे तिथे.
त्यांचे वस सुतारांचे.
बघा, अशी मी सगळी देवस्थानं तुम्हाला दाखवतो आहे.
हे बघा,
त्यानंतर इथे ब्राह्मण देव आहे का?
आता कुठचं आहे ते आम्हाला पण माहीत नाही.
मडवळ मडवळ
हा मडवळ.
हा,
भोगी हे कुडाळकर.
कुडाळकरांचं. अच्छा, हे बघा मित्रांनो, हे आहे कुडाळकरांचं देवस्थान, अगदी जवळून दाखवतो आहे बघा. आणि या वेताळाच्या देवस्थानातच आहे आणि बाजूला केळबाईचं हे बघा देवस्थान आहे. आणि जे कुडाळकर समाज आहे त्यांचं हे देवस्थान आहे. हे बघा, म्हणजे ज्यांना इथे येता येत नाही लांब त्यांच्यासाठी ही पर्वणी आहे. हे दाखवायचा प्रयत्न करतो आहे आपल्या Hoy Maharaja Vlog चॅनलवर. सर्वांनी बघा आणि कुडाळ साईडला आलात तर ह्या देवस्थानाला दर्शनासाठी नक्की या. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो कुडाळ येथे असलेलं केळबाई मंदिर आणि तिथे असलेली जॉईंट बाकीची जी मंदिर आहेत ते आज जाणून घेऊया. आज ह्या केळबाई मंदिरात असलेले पदाधिकारी म्हणजे माझ्या लेफ्ट हँड साईडला बसलेले आहेत ते अध्यक्ष आहेत, राईट हँड साईडला बसलेले ते उपाध्यक्ष आहेत. त्यांची सर्वांची मानकऱ्यांची आपण नावं जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव नारायण बळीराम केळबाईकर, याचं मानकरीच आहे आणि अध्यक्ष आहे या ट्रस्टचा.
ओके. हां काका, तुमचं नाव काय?
माझं नाव दत्ताराम मारुती साळुंके.
ओके
मी उत्सव मंडळाचा सदस्य आहे.
Okay okay. काका, तुमचं नाव काय?
मी कृष्णा गोविंद घाडी. मी कृष्णा गोविंद घाडी या मंडळाचा सभासद आहे आणि
कृष्णा.
ओके
मानकरी आहे.
Okay okay. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव उदय कुडाळकर. मी या मंडळाचा माजी अध्यक्ष आणि सदस्य.
ओके, धन्यवाद. तर सर्वांनाच मी आधी आभार मानतो की वेळात वेळ काढून आज पावसाचे दिवस आहेत तरीसुद्धा आला. खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्वांचे. सर्वांचे आभार. नमस्कार.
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 आपण अध्यक्षांकडे येऊया, जे आजचे स्थायी अध्यक्ष आहेत. साहेब, काय सांगाल ह्या मंदिराचा इतिहास?
केळबाई हे केळबाई म्हणजे फार प्राचीन काळापासून आहे.
ओके.
आपल्या भागवत ग्रंथात त्याचा उल्लेख आहे. कालिपनाथाने इथं काय केळीचा मांड मांडलेला, त्या मांडातनं ती देवी या म्हणजे या अवतरली आणि त्यामुळे त्या केळीच्या मांडामुळे तिला केळबाई हा नाव पडलं.
अवतरली.
तसंच केळीच्या नवसाला ही देवी फार पावते, लोकांच्या नवसाला, केळीच्या नवसाला खूप पावते, त्यामुळे तिला केळबाई हे नाव पडलं.
हो. अच्छा, इथे येणारे भक्तगण आणि ह्या देवीचा महिमा साधारणतः ह्या देवस्थानाला किती वर्ष झाली असतील?
या आता कमिटी स्थापन केल्याला 44 वर्ष झाली कमिटी स्थापन केल्या आणि त्यापूर्वीपासून ते सगळे उत्सव होत होते, पण ते कमी प्रमाणात होते.
ओके. अच्छा
कमिटी स्थापन केल्यापासून सर्व देवस्थानचा जीर्णोद्धार वगैरे सगळं व्यवस्थित होऊन आज या स्थितीत देऊळ आहे.
अच्छा. आणि कुठनं कुठनं भक्तगण इथे देवीच्या दर्शनाला येतात?
केळबाई देवीचे भक्तजन हे सगळ्या महाराष्ट्रातनं येतं, गोव्यातून जास्त येतं. गोव्यालाही केळबाई मंदिर आहे, तिथं गोव्याचे लोक जास्त येतात, कर्नाटकातनं येतात आणि इतर जिल्ह्यातनंही इथं येतात नवस फेडायला.
ओके. अच्छा. आणि ह्या देवीला कौल प्रसाद होतात का?
हो, या देवीला तांदळाचे कौल प्रसाद जातात.
आणि ते कधी करतात?
18 दुपारी नैवेद्य, देवीचा नैवेद्य झाला की दुपारी कौल प्रसाद लावतात, नैवेद्याच्या अगोदर लावत नाही.
ओके. आणि याचे काय वार वगैरे ठरलेले आहेत का?
वार म्हणजे शक्यतो मंगळवार आणि शुक्रवार लावत नाही, त्या दिवशी आरती वगैरे सगळे कार्यक्रम असतात, बाकीच्या दिवसात लावतात.
ओके.
हो.
आणि वार्षिक कार्यक्रम काय होतात इथे?
वार्षिक कार्यक्रम हा देवळाचा एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे आपला वार्षिक जत्रोत्सव,
नव
दहीकाला.
दही जत्रोत्सव, त्याच्यानंतर मग आपला वर्धापन दिन येतो, त्याच्यानंतर मग हरिनाम सप्ताह आणि त्याच्यानंतर मोठा कार्यक्रम म्हणजे नवरात्र उत्सव, 9 दिवस फार मोठ्या प्रमाणात होतो.
ओके. अच्छा, इथे आल्यानंतर जे कौल प्रसाद होतात आणि नवस बोलले जातात, ह्याचं किती असं लोकांना प्रत्यय आलेला आहे की त्यांना त्याचा उपयोग झाला की आलो आणि आम्हाला आमची कामं झालेली आहेत?
इथे आलेल्या प्रत्येक भक्तांचं काम झालेलं आहे आणि त्याप्रमाणे ते नवस फेडायला येतात. प्रत्येक भक्तांचं काम जातं इथं आलेल्या आणि नवसाला पावती ही देवी आहे.
अच्छा. नवसाला पावणारी केळबाई देवी. तर मित्रांनो, आता आपले माजी अध्यक्ष जे आहेत उदय कुडाळकर साहेब आहेत, त्यांना विचारूया तुम्ही काय सांगाल?
हां, ह्या देवीची आमच्या माहितीप्रमाणे ह्या देवीची स्थापना शके 1852 1930 साली, म्हणजे आमच्याकडे जुन्या लेखात आढळलं ते.
ओके.
हां, आणि त्यावेळी इथं हे नवनाथाच्या ह्याच्यात ही कालिका देवी म्हणून ही प्रसिद्ध आहे. आणि ते इथं आलं, तिथं तिथं इथं एक पूर्वी केळीचं बन होतं आणि एक ते देवी आलं आणि तिथं स्थापना झाली तिची देवीची ही काली नाव तिथं केळबाई म्हणून ठेवण्यात आलं.
ओके. ओके. Okay okay. मग इथले मानकरी कोण कोण आहेत?
इथे मानकरी राऊळ सगळे, हे राऊळांची पूजा अर्चा सगळे राऊळ आणि 12 पाचाचे सगळे मानकरी इथं आहेत.
ओके. ओके.
ह्या म्हणजे कुडाळचं मुख्य देवस्थान, मूळ देवस्थान हे केळबाई मंदिर, मूळ देवस्थान.
मूळ भूमिका
कारण
म्हणजे कुडाळकर आहेत त्यांचंसुद्धा हे मूळ मंदिर.
मूळ सगळ्यांचं कुडाळ गावातलं हे मूळ देवस्थान म्हणजे मूळ देवता, मूळ भूमिका ही.
Okay okay okay.
आणि त्याच्यानंतर इथे कारण ते कुठचेही उत्सव करायचे झाले गावाचे कुठचेही उत्सव तरी पहिलं इथं केळबाई मंदिर, केळबाई देवाला सगळे गाऱ्हाणं होतं आणि त्याच्यानंतर चालू होतात सगळे.
अच्छा, ह्या बाजूला जे आता जॉईंट मंदिर आहेत, म्हणजे जसं वेतोबाचं आहे, नीतीचं पाषाण आहे किंवा अनदर जी देवस्थान आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल? ती पहिल्यापासून आहेत की नंतर केले?
पहिल्यापासून मूळ केळबाई देवता ही मूळ भूमिका, त्याच्याबरोबर वेताळ म्हणजे वेतोबा मंदिर हे जे मूळ भूमिकेत असतो.
ओके.
दांडे
ओके.
दांडेकर हे मूळ जे असतं तिथं, बाकी इतर कुडाळ देवस्थान आहे त्याच्यात ही देवस्थानं तिथं नाही, तर मूळ भूमिका ही असल्यामुळे सगळी देवस्थानं मूळ देवस्थानं इथं आहेत. 12 पाचाचं सगळे 12 पाच आहेत, त्या 12 पाचांचे सगळे वस तिथं
होय.
आहेत.
आहेत मंदिरात इकडे.
ओके. आणि दांडेकराचं कसं काय सेपरेशन मंदिर ठेवलेलं आहे तुम्ही?
सेपरेशन आहे. दांडेकर हे तिथंच पूर्वीपासून आमच्या पूर्वजांपासनं तिथं ते मंदिर तिथे उभारलेलं आहे त्या म्हणजे त्यापूर्वीच्या आमच्या लोकांनी पूर्वजांनी.
अच्छा, म्हणजे पहिल्या सुरुवातीपासून तिथे दांडेकराचं स्थान आहे.
सुरू दांडेकर आणि वेतोबा हे दोन स्थान महत्त्वाची, जी मूळ भूमिका असते गावाचं मूळ देवस्थान तिथंच हे मिळतात.
ओके.
ही देवस्थानं दोन्ही तिथंच असतात, कारण तो गावाचा रक्षक संपूर्ण म्हणजे वेतोबा आणि दांडेकर दोन्ही हे एक मिलिटरी.
ओके. ओके, एकत्र आहेत. ओके, आपण अध्यक्ष साहेबांकडे येऊया. इथे कुठल्या प्रकारचे कौल केले जातात किंवा घेतले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
इथं देवीला 9 तांदळाचे कौल लावले जातात. दोन्ही ठिकाणी 9 वाटे 9 9 तांदूळ लावले जातात आणि त्या ज्या भक्तांची जी विनंती आहे किंवा समस्या आहे ती देवीपुढे मांडली जाते आणि त्या कौलावरती ह्या ठरवली जाते.
ओके. अच्छा, आणि कशा प्रकारचे कौल केले जातात, म्हणजे नवस कुठल्या प्रकारचे इथे केले जातात?
नवस फक्त शाकाहारीच केले जातात इथं.
नाही नाही, एखाद्याला समजा आजारी आहे किंवा एखादा मूलबाळ नाही किंवा अन्य प्रॉब्लेम्स आहेत, ह्यावर कौल घेऊन त्याचं उत्तर दिलं जातं?
हो, यावर कौल देऊन त्याचं उत्तर दिले जातं आणि त्याप्रमाणे नवस फेडायला येतात. पण सगळे नवस जे आहेत ते शाकाहारी पद्धतीने, म्हणजे नारळ, केळी या पद्धतीने किंवा साडी चोळी देवीला देऊन या पद्धतीने फेडले जातात.
ओके. आपले माजी अध्यक्ष जे होते कुडाळकर साहेब, त्यांना आपण विचारूया ह्या केळबाई देवीचा महिमा काय आहे आणि तुमचा अनुभव काय, इतक्या वर्षातल्या ह्या देवीबद्दलचा अनुभव काय आणि लोकांचे अनुभव तुम्ही सांगू शकता की ज्या लोकांनी येऊन त्यांचे नवस पूर्ण झाले किंवा फेडले किंवा त्यांना कशी देवी हाकेला धावली, ह्याबद्दल काय सांगाल?
ही केळबाई देवी आमची देवी ही सगळ्या म्हणजे ज्या ज्या आतुरतेने आत्मीयतेने इथं आपले प्रश्न मांडतो देवीच्या समोर, ते प्रसाद रूपाने किंवा इतर रूपाने ते मांडतो, त्याच्या सगळ्यांना ती नवसाला पावते.
ओके. ओके.
आणि बरेच जणांचे त्यांनी तिने असे नवस पाहून आम्हाला देवी मंदिरासाठी देवीसाठी देणगी बिणगी मोठ्या प्रमाणात गोळा होते. आता पूर्वी आमची ही देवीचं साधं असं मंदिर होतं आणि तिथं आमचे हे सगळे गावकर मंडळी किंवा आमचे हे मवान
ओके.
गावात
हे सगळे शेतकरी स्वरूपाचे, म्हणजे त्यांना कोणी मोठे असे नाही, आपलं दिवसभरात शेतीत काम करायचं, शेतीत मिळेल त्याच्या होतो. परंतु ह्या देवीचा महिमा एवढा मोठा की त्यांनी सगळ्यांना तिने एकत्र धरून आपलं हे आज जे मंदिर दिसतंय म्हणजे केळबाई मंदिर, ते याच्याकडे सगळे गरीब लोक, सगळे कोणाकडे पैसे अडकेवाले कोण नाही, पण त्यांनी सगळे देवीने त्या सगळ्यांना एकत्र आणलं आणि ही आपली भव्य वास्तू त्यांच्याकडून उभारून घेतली. दानशूरांकडे ज्यांच्या ज्यांच्याकडे आम्ही हे मंडळ आम्ही स्थापन केलं त्यावेळी, आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे त्यांनी भरघोस मदत दिली आम्हाला. आणि जवळजवळ आज हे 1.5 कोटीचं मंदिर उभं राहिलं.
उभा आहे.
इथं कोणी सगळे गरीब, आमच्या इथे श्रीमंत असा कोणी नाही, तरी पण भक्तजनांच्या नवसाला ती पावलेली असल्यामुळे त्यांनी भरघोस मदत केली.
सहकार्याने
तर आम्ही ज्याच्याकडे जाऊ त्यांनी अगदी भरघोस लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख सगळे अशी मदत दिली, सगळे वस्तुरूपाने दिली, कोणी पैशाच्या रूपाने दिली. आणि आज हे मंदिर जे एवढं म्हणजे सिंधुदुर्ग sindhudurga जिल्ह्यात एक चांगली वास्तू.
भव्य भव्य मंदिर.
आता बरेच लोक येऊन फोटो बिटो काढून हे कसं केलं तुम्ही असं येऊन आमच्याकडनं घेऊन जातात, म्हणजे माहिती घेऊन जातात सगळी. आणि आज ही मंदिर एवढं झालं आहे, त्याला हे सगळे देवीने सगळ्यांना एकत्र आणून त्यांच्या आमच्याकडून करून घेतलं हे आपलं सगळं. एवढं देवीचं महात्म्य आहे या.
अच्छा. आणि साधारणतः जे भक्तगणांना इथे यायचं आहे केळबाईच्या दर्शनासाठी, तर त्यांना कसा हा पत्ता सांगाल की इथे यायला त्यांना सोपा पडेल किंवा इथे राहण्याची काय सोय आहे का? म्हणजे जर भक्तगण आले तर त्यांना राहण्याची सोय किंवा जेवण वगैरे किंवा महाप्रसाद आहे, तर त्यांनी कसं काय यावं इथे?
आमचे जे देवीचे सगळे उत्सव असतात त्यांना आम्ही सगळ्यांना सबंध sindhudurg जिल्हा म्हणा, गोवा म्हणा, सगळ्यांना आमची निमंत्रणं जातात. व्हॉट्सअपमध्ये आमच्याकडे सगळ्यांचे पत्ते बित्ते आहेत आणि किंवा व्हॉट्सअपवर आम्ही टाकतो, पेपरमध्ये डिक्लरेशन करतो.
ओके.
त्यामुळे आणि इथं आल्यानंतर त्यांची फक्त आज म्हणजे राहण्याची म्हणजे आमची धर्मशाळा मंदिराची नाही आहे, ती आमचा संकल्प आहे पुढे बांधायचं धर्मशाळा म्हणजे वस्ती करायची आणि प्रसाद जेवण म्हणजे बाकी त्यांना सगळ्या प्रकारची सोय आमच्याकडनं केली जाते.
देवाबरोबर त्या दिवशी उत्सवा दिवशी प्रसाद असतो.
केले जाते.
हां, उत्सवा दिवशी पूर्ण सगळ्यांना महाप्रसाद वगैरे सगळं असतो प्रत्येक उत्सवाला.
मोठ्या. अच्छा, हे उत्सव किती दिवस चालतात तुमचे?
सांगतो, नवरात्र उत्सव हा सगळ्यात मुख्य उत्सव.
ओके.
हा 9 दिवस म्हणजे 10 दिवस चालतो, दसऱ्यापर्यंत, प्रतिपदेपासून दसऱ्यापर्यंत 10 दिवस चालतो. त्याच्यानंतर आमचा जत्रोत्सव आहे, तो जत्रोत्सव 1 दिवसाचा. त्याच्यानंतर हरिनाम सप्ताह आहे, तो 1 दिवसाचा. आणि वर्धापन दिन आहे, तो एक दिवस किंवा 3 दिवसाचा सुद्धा वर्धापन दिन होतो. काही 4-5 वर्षांनी आम्ही तो मोठा होतो.
ओके. अच्छा, आज जे मित्रांनो मी आज केळबाईच्या एवढ्या सुंदर असं देवस्थानाला भेट दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की तुम्हालाही हे देवस्थान बघून खूप बरं वाटलं असेल. ज्याचे नवस बोलायचे असतील किंवा इथला जो काय प्रसाद कौल प्रसाद घ्यायचा असेल, इथल्या मानकऱ्यांचा मी मोबाईल नंबर देतो आहे, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता की कशाप्रकारे कौल प्रसाद केले जातात, घेतले जातात. तुमचे जे काय समस्या असतील त्याच्यावर कसं काय निवारण करता येईल ह्याबद्दल तुम्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्ष किंवा माजी अध्यक्ष यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी बोलू शकता. पाठी बसलेले जे सदस्य आहेत त्यांच्याशी बोलू शकता. चौघांचे पण मी नंबर देतो आहे. अधिक माहितीसाठी त्यांना संपर्क करा आणि माहिती जाणून घेऊन कुडाळ साईडला आलात तर ह्या केळबाईच्या दर्शनाला नक्की या. केळबाईकर साहेब, तुम्ही काय सांगाल की जे भाविक येतात त्यांनी कशा प्रकारे इथे देणगी द्यावी किंवा त्याचा आज जे तुमचं प्रयोजन आहे की पुढे आम्हाला मंदिराचं काम वाढवायचं आहे किंवा अधिक राहण्याची हो, धर्मशाळा करायची आहे की जेणेकरून भाविक जर आले तर भक्तनिवास असेल तर राहण्याचा प्रॉब्लेम होणार नाही.
हे धर्मशाळा बांधायची आहे भक्तनिवास
बाकी जेवणा खाण्याचा तर इथे महाप्रसाद असतो, काही टेन्शन नाही.
असतो असतो.
तर असे याल तर तुम्ही अध्यक्ष साहेब काय सांगाल की त्याच्यासाठी की भक्तगणांनी कशी मदत करावी किंवा ह्या देवस्थानाला सढळ हस्ते कशी मदत करावी की जेणेकरून आपलं हे जे मनोगत आहे धर्मशाळा करायची आपल्याला ती कशी पूर्णत्वात जाईल?
भक्तजनांनी ज्यांना देणगी द्यायची आहे त्यांनी देवीचा आमचा अकाउंट नंबर आहे ट्रस्टचा, आणि तो संपूर्ण आम्ही डिक्लेअर करू.
ओके. ओके.
आणि अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष इतर कोणाशी संपर्क साधला तर इथं देवीच्या त्या मंदिरात पावती फाडली जाते, त्याद्वारे देणगी लाभ तरी पोचते.
ओके. तर मित्रांनो असं आहे की ज्याला जीपे करायचं असेल किंवा ट्रान्सफर करायचे असतील मनी तुम्हाला डायरेक्ट ट्रस्टच्या नावाने, तीही तुम्ही करू शकता. त्याशिवाय मी या मान्यवरांचे नंबर देतो आहे, त्यावर त्यांना कॉल करून तुम्हाला जी काय सढळ असते मदत करायची असेल की जेणेकरून त्यांचं जे प्रयोजन आहे ते पूर्ण होईल. आणि कुठेतरी आज युवा पिढी भरकटत चालली आहे, तिला ह्या देवस्थानापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न आहे. आज मी कुडाळ तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि गावसुद्धा कुडाळच आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या केळबाईचं अतिशय सुंदर आणि प्राचीन मंदिर आहे. बाकीची मी जी वेतोबाचं आहे किंवा दांडेकराचं आहे, नीतीचा चाळ आहे, ही सगळी देवस्थानं पण मी दाखवलेली आहेत. ती बघितल्यानंतर तुम्हाला कुठेतरी आत्मीयता वाटली असेल किंवा जे कुडाळ खानदानातले आहेत ते बरेच कुठेतरी लांब गेले आहेत किंवा अनदर जे ह्या देवस्थानाला संलग्न आहेत बरेच लांब गेलेले असल्यामुळे कामाधंद्यामुळे त्यांना येता येत नाही, तर त्यांच्यासाठी पर्वणी आहे. तुम्ही घर बसल्या एवढं सुंदर दर्शन घेऊ शकता केळबाई आईचं आणि तुमचे जे काय मनोरथ ते केळबाई नक्की पूर्ण करेल. आणि इथे येण्यासाठी संपर्क नंबर तो देतोच आहे मी, त्याच्यावर संपर्क करा आणि खारीचा वाटा उचला की जेणेकरून येणारी पिढी जी वाहवत चालली आहे तिला हा कुठेतरी मार्ग दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे माझ्यापर्यंत पोहोचून द्या. धन्यवाद.
Hoy Maharaja.